नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. आज आपण पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना rajur chauphuli येथून तुम्हाला जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या या Yogesh Tapre युट्यूब चॅनलला पूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद येत असल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहे आणि शेतकरी बांधवांना ट्रॅक्टरविषयी आपल्या चॅनलवर भरपूर अशी माहिती मिळत असल्यामुळे आपल्याला या ट्रॅक्टर विक्रीला बी भरपूर प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आपण हा जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो. आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर जे स्क्रीनवर दिलेले नंबर आहेत त्यावर आपण कॉल करून पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन अवश्य भेट द्या मित्रांनो, कारण जेणेकरून आपल्याला माहिती मिळते की आपल्या जालना येथे पार्वती ॲग्रोला ट्रॅक्टर, जुने ट्रॅक्टर मिळतात. आता चला आपण थोडक्यात जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगूया. तर मित्रांनो, आपल्याकडे हा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. मी पहिले तुम्हाला हे छोट्या ट्रॅक्टरविषयी माहिती सांगत आहे. हा बघा, स्वराज 724 2022चा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. मी या व्हिडिओवर तुम्हाला संपूर्ण ट्रॅक्टर दाखवणार आहे. आज मी या व्हिडिओवर किंमत सांगणार नाही मित्रांनो, किंमत कमी जास्त होते, इथं आल्याच्या नंतर आपण रेटमध्ये करून देतो ट्रॅक्टर. संपूर्ण ट्रॅक्टर तुम्हाला दाखवतो, जेणेकरून प्रत्येक कस्टमरला वेगवेगळ्या आवडीचा ट्रॅक्टर घ्यायचा असतो, त्यामुळे टोटल ट्रॅक्टर ह्या व्हिडिओवर मी दाखवत आहे. हे बघा, आपल्याकडे एक स्टील ट्रॅक आहे, मॅसी फर्ग्युसन 6028 आहे 2022चा. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे हा स्वराज 724 2022चा अवेलेबल आहे. Power steering, oil brake, good कंडिशनमध्ये आहे. टायर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याकडे हा अपोलोचा शुगर किंग ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा पण 2024चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. त्यानंतर आपल्याकडे 2014चा VST शक्ती, मित्सुबिशी म्हणतो आपण त्याला, हा ट्रॅक्टर अवेलेबल आहे. त्यानंतर आपल्याकडे परत एक VST 2012-13चा मॉडेल अवेलेबल आहे. हे ट्रॅक्टर मित्रांनो आंतरमशागतीसाठी खूप चालतात. हा 18 HP tractor आहे, 3 3.25 फूट ट्रॅक्टर येतो हा. आणि त्यानंतर कुबोटा 2441 2016चा आहे. सोनालिका आहे 20 HP.
त्यानंतर VST शक्ती आहे 2018चा. हा कुबोटाचा 2021चा 21 HP tractor आहे. 3 फूट ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर 4 फुटामध्ये चालतो. त्यानंतर परत 21 HP 2017चा हा ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याकडे 2016चा पण ट्रॅक्टर आहे 21 HPमध्ये. हा 2441 2020चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. या ट्रॅक्टरची किंमत 3,20,000 रुपये आहे. 3 लाख रुपयामध्ये हा ट्रॅक्टर द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे 2023चा फक्त 230 घंटे चाललेला ट्रॅक्टर अवेलेबल आहे. नवाच ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर 21 HPमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे हा स्वराजचा 724 ट्रॅक्टर 2018चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे हा पण ट्रॅक्टर. त्यानंतर आपल्याकडे एक पेरणी यंत्र म्हणजे स्पेशल गहू पेरणी यंत्र आहे. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. कोणाला घ्यायचे असेल तर बघा, या व्हिडिओवर आपण दाखवत आहे. त्यानंतर आपल्याकडे हा स्वराजचा 724 ट्रॅक्टर अवेलेबल आहे 2021चा. त्यानंतर 2441 2017चा आपल्याकडे हा ट्रॅक्टर आहे. हे ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये आहे, टू व्हीलमध्ये आहे मित्रांनो. असे आपल्याकडे छोट्या ट्रॅक्टरमध्ये म्हणजे भरपूर ट्रॅक्टर अवेलेबल आहे सध्या, त्याची मी तुम्हाला माहिती सांगत आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे मोठ्या ट्रॅक्टरमध्ये पण भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा महिंद्रा 365 ट्रॅक्टर 2000 मॉडल आहे. फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. हा पॉवर ट्रॅक आहे. हा पण आपल्याला 1,50,000 रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. त्यानंतर हा 2018चा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे 744, 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. 735 आहे. हा छोटा 21 HP Sonalika आहे. हा एक आपल्याकडे युवो ट्रॅक्टर आलेला आहे 2-3 दिवसापूर्वी, 575 पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक 2016 मॉडल. हा 2741 2019चा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. त्या ट्रॅक्टरला बी खूप खूप मागणी आहे मित्रांनो.
27 HP मध्ये ट्रॅक्टर आहे हा कुबोटा 2741. त्यानंतर आयशर हा 1 लाख रुपयात द्यायचा मित्रांनो. हा एक ट्रॅक्टर 1,20,000त द्यायचा. 475 महिंद्रा 2006-7चा मॉडेल आहे. अशा आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे. 575 आहे, पॉवर स्टेरिंग, ऑइल ब्रेक, 2017चा. हा स्वराज 744 XT आहे 2021चा. कोणाला 5245 लागत असेल तर हा सर्जा मॅसी 5245, हा मॅसी 241 2011चा. त्यानंतर आपल्याकडे 2018चा स्वराज 855 ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा बघा, सोनालिका 745 आहे. हा पण ट्रॅक्टर आपल्याला 1 लाख रुपयात द्यायचा मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे 2022चा 44 XT, Swaraj 744 XT, power steering, oil brake. हा स्वराज 724 XM 2020चा 3 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा स्वराज 843 2017चा, महिंद्रा 595 2009चा फक्त 1,30,000 रुपयात द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर जॉन डिअर 2019चा हा ट्रॅक्टर आपल्याला 4,75,000 रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. त्यानंतर पॉवर ट्रॅक 2021चा हा ट्रॅक्टर 4 लाख रुपयामध्ये द्यायचा. 742 XT 2019चा, हा 742 XT 2020चा. हे दोन्ही पण ट्रॅक्टर 4.5 4.5 लाख रुपयात फायनल द्यायचे आहे मित्रांनो आपल्याला. Power steering, oil brake tractor आहे. 575 हा 1,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहे, बघू शकता तुम्ही, केशिंग टायर आहे. त्यानंतर हा जॉन डिअर 5045 2017चा आहे मित्रांनो. हा आपल्याला फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे हा मॅसी 241 2007चा, स्वराज 744 18चा 4,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे 18चा ट्रॅक्टर मित्रांनो. हे आपण जे ट्रॅक्टर विषयी माहिती सांगत आहे मित्रांनो, ह्या संपूर्ण ट्रॅक्टरवर आपण लोन करून देतो मित्रांनो. आपल्या मॉडेलनुसार लोन होत असते आणि लोन करण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, 7/12 हे आपल्याला जरुरी आहे मित्रांनो. ज्या ट्रॅक्टरचे पेपर लगेच क्लिअर आहे त्याच्यावर 15 दिवसात लोन आपण फायनल करून देतो मित्रांनो. आणि ज्या ट्रॅक्टरचे पेपर क्लिअर नाही त्याला थोडा वेळ लागतो मित्रांनो, एक महिना दीड महिना जवळपास, काही ट्रॅक्टरला 2 महिने पण लागतात मित्रांनो पेपर क्लिअर करण्यासाठी. त्यामुळे आपण त्या पद्धतीनं व्यवहार करू शकता. तुम्हाला जर कॅश घ्यायचा असेल तर कॅश पण आपण व्यवहार करू शकतो मित्रांनो. हा बघा, 2018चा 5245 ट्रॅक्टर आलेला आहे आपल्याकडे. मित्रांनो, हे मोसंबीसाठी, काही आंतरमशागतीसाठी पॉवर ट्रेलर खूप कस्टमरचे फोन येतात. या व्हिडिओवर मी पॉवर ट्रेलरचे तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. ते आपल्याकडे दोन पॉवर ट्रेलर सेकंडमध्ये विक्री आहे मित्रांनो. कोणाला घ्यायचे असेल तर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल अवश्य करा मित्रांनो आणि पार्वती ॲग्रोला येऊन अवश्य भेट द्या. त्यानंतर मॅशी 9000, मॅशीचा 9000 power steering oil brake tractor आहे. हा स्वराज 744 आहे. हा 2023 मॅन्युफॅक्चर, पासिंग 24चा, एकदम चांगल्या टायरमध्ये हा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला 7.5 लाख रुपयाला द्यायचा मित्रांनो. लोन पण 6 लाख रुपये आपण या ट्रॅक्टरवर करून देऊ शकतो. त्यानंतर स्वराज 744 2017चा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर आपण फायनल 3,80,000 रुपये देऊ देऊ मित्रांनो. त्यानंतर महिंद्रा 475, मॅशी 1035, 241 2016, हा 1996, 2019 475 महिंद्रा. असे आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर अवेलेबल आहे मित्रांनो. स्वराज, महिंद्रा, John Deere, Sonalika, new Holland, Massey. हे बघा, स्वराज 735 23चा, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये नवाच ट्रॅक्टर आहे. हा 2016चा 4710. हा स्वराज 744 एक्सम 2000. हा बघा, आपल्याकडे एक महिंद्रा 585 ट्रॅक्टर अवेलेबल आहे 2017चा. फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. 5050 डी 2017चा. हा ट्रॅक्टर आपल्याला 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. स्वराज 735 2016चा. हा RX 42 2014चा, RX 47 2016चा. यानंतर 475 2005चा, चांगल्या टायरमध्ये आलेला आहे. हे बघा, केसिंग टायर आहे MRFची. यानंतर सोनालिका 745 2020चा, सिकंदर मॉडेल आहे मित्रांनो. हा स्वराज 735 23चा. हा 2020चा स्वराज 744 FE 4 स्टारमध्ये, power steering oil brake. Swaraj 744 XM 2015चा.
हा 475 2011चा. पॉवर ट्रॅक महिंद्रा 2018चा 575. तुम्ही बघू शकता मित्रांनो, स्वराज 735 आहे 2016चा. जॉन डिअर 5204. असे आपल्याकडे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, या व्हिडिओवर मी प्रत्येक ट्रॅक्टर तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. हा 575 एक चांगल्या टायरमध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. 2010चा मॉडेल आहे मित्रांनो. फार्म ट्रॅक आहे 2007चा. हा स्वराज 744 आहे. 2008चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. साधा स्टेरिंग, ऑइल ब्रेक. 1.5 लाख रुपयाला द्यायचा फक्त फायनल. त्यानंतर स्वराज 744, हा 575. हा एक सोनालिका 2013चा, 2006चा 735, 275. हा सोनालिका 2010चा. म्हणजे आपल्याकडे भरपूर. हा मॅसी 241 2013चा चांगल्या कंडिशनमध्ये. हे न्यू हॉलँड आहे. हा पॉवर ट्रॅक 2021चा, 4.5 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो. 2011चा 575. हा एक 475 खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. हा बघा एक 475, हा 744, हा फार्मा ट्रॅक. मित्रांनो, आपल्याकडे गोडाऊनमध्ये जागा राहिलेली नाही लावायला, इतके ट्रॅक्टर आपल्याकडे सध्या अवेलेबल झाले आहे. ते आल्याच्या नंतर आत्ताचे ट्रॅक्टर हे मध्ये आडवे उभे केलेले आहे. असे आपल्याकडे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे मित्रांनो सध्या. हे तुम्हाला लांबपर्यंत दिसणार नाही तिथपर्यंत आपल्याकडे ट्रॅक्टर अवेलेबल आहे. मी या व्हिडिओवरती सर्व ट्रॅक्टर तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. मी सर्व ट्रॅक्टर यासाठी दाखवत आहे मित्रांनो की प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाला वेगळा ट्रॅक्टर लागतो. त्यासाठी हे सगळे ट्रॅक्टर व्हिडिओवर दाखवले म्हणजे शेतकऱ्यांना माहिती होते की इथे हा आपल्या चॉईसचा ट्रॅक्टर अवेलेबल आहे. त्यामुळे हे टोटल ट्रॅक्टर तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो मी. हे 241, मॅसी 9000, 475 2018, हे 2017चा new Holland 3600-2, power steering, oil brake tractor आहे. हे आपल्याकडे एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे मित्रांनो 2017ची.
तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, आपण पार्वती ॲग्रोला आल्याच्या नंतर जुन्यामध्ये आपल्याकडे हे पेरणी यंत्र पण आहे, रोटाव्हेटर आहे मित्रांनो, सेकंड तुम्हाला मिळेल मित्रांनो. हे बघा, हे धरती ॲग्रोचं पेरणी यंत्र आहे, हे रोहित पेरणी यंत्र आहे, हे एक पास आहे, मोगडा आहे, हे एक 7 फणी पेरणी यंत्र आहे, हे 5 फणी आहे आणि हे 9 फणी पेरणी यंत्र आहे. हे एक पेरणी यंत्र आहे मित्रांनो. हे एक नांगर आहे आपल्याकडे. मी यासाठी ही माहिती देत आहे मित्रांनो, भरपूर लांबून कस्टमर येतात. हे एक रोटावेटर आहे आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचावी त्यासाठी माझे पुरेपूर प्रयत्न असतात. त्यामुळे मी ट्रॅक्टर आपल्याकडे जे आहे हे ऊसाचं एक आपल्याकडे जुगाड आहे. यानंतर आपल्याकडे मित्रांनो मळणी यंत्र पण आहे सेकंडमध्ये, कोणाला घ्यायचे असेल तर आपण त्याला थ्रेशर म्हणतो. पुष्पक पटगिलवार 25 HP मध्ये हा एक मळणी यंत्र आहे मित्रांनो प्रकाशचा. यानंतर आपल्याकडे हा एक ब्लास्टिंगचा ट्रॅक्टर अवेलेबल आहे आपल्याकडे सध्या, फार्मा ट्रॅक. परत आपल्याकडे हे एक मळणी यंत्र आहे 30 HP मध्ये मित्रांनो, एकदम चालू कंडिशन मध्ये मळणी यंत्र आहे मित्रांनो. ही फोर व्हील ट्रॉली आहे 1020च्या टायरमध्ये ऊसासाठी. त्यानंतर आपल्याकडे हा स्पेशल मक्काचा पण एक थ्रेशर आहे, स्पेशल मक्कासाठी चालतो हा. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की कोणाला पण घ्यायचे असेल आणि ज्या मित्रांनी व्हिडिओ बघितले त्यांच्या कोणाला पाहुणे असतील, मित्र असतील, त्यांना बी आवर्जून सांगा की जालना पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना नवीन मोंढ्यापाशी rajur chauphuli येथे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसचा गोडाऊन आहे, शौर्य रिसॉर्ट लॉन्सच्या बाजूला. हे शौर्य लॉन्स आहे, तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये.
इथे हा आपला गोडाऊन आहे मित्रांनो. कोणाला पण घ्यायचा असेल तर आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन अवश्य भेट द्या मित्रांनो. छोटे व मोठे सर्व ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे सध्या. मी व्हिडिओवरती पूर्ण माहिती तुम्हाला दाखवलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला ट्रॅक्टरविषयी जे व्हिडिओ आपण टाकत आहे, हे आवडल्यास आपल्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.